मित्रांनो, जो रात्री झाला होता जो विषय, तर बाबांनो बारकी पोरं होती आणि दगड मारला होता, तो काय गावला म्हणजे गावलेलाच नाही. आणि म्हणजे बास की आता एकदा मारला दोनदा मारला, ते सारखं सारखं मारायला लागलं म्हणजे काय नाही, कोण चेष्टत मारत असेल कोण काय, काय सापडलंच नव्हतं आम्हाला. मग काय केलं दोघा तिघांनी आम्ही काय केलं, कोण झाडावर चढलं होतं, कोण स्लॅबच्या बाथरूमवरती चढलं होतं, पण तरी बी काय गावलं नाही, अजिबात नाही गावलं. बाळ्या, रात्री विषय झाला होता म्हणजे काय, पहिला दगड कसा काय लागला?
पहिला दगड त्या पत्र्यावर पडला.
बर, मग परत सगळी घरात गेली.
हा, सगळी घरात गेली.
म्हणजे मिटलं होतं. म्हणजे आम्ही काय म्हणलं की बाबा कुठून तरी आपल्या इकडे तिकडे मारला असेल किंवा काहीतरी झालं.
म्हणजे पहिला दगड बांधला ना तेव्हा बाहेर येऊन बघितलं तेव्हा कोण नव्हतं, डबल आत गेली वर दुसरा दगड पडला, तो दुसरा दगड त्या एका पोरगी हातावर पडला, हातावर पडला. मग ती पोरगी सगळी हा रडत बाहेर आली, म्हणजे पप्पाकडे गेली, बाहेर रस्ते होती ना, तर पप्पाकडे गेली आणि म्हणाले एक माझ्या हातावर कोणता दगड टाकला. मग सगळी माणसं गोळा झाली, गोळा झाली,
म्हणजे एक भीतीचं वातावरण निर्माण झालं.
हा,
म्हणजे सगळे म्हणजे भिली होती. तर आम्ही पोरांनी अशी गत केली की दोघं दोघं त्या दोघं झाडावर, त्या दोघं झाडावर, कोण बाथरूमवरती आंब्याच्या झाडावर कोण, अशी पोरं म्हणजे बसली होती. तासभर, एक तास 2 तास बसली पण काय नाही. परत ज्यावेळी आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा मित्रांनो नाही का नाही म्हणलं शांत आता सगळं वातावरण झालंय, तरी बी म्हणलं काय कालवा वगैरे येतोय काय म्हणलं बघावं, तरी बी काय कालवा वगैरे झाला नाही. मग हे कोण असेल काय असेल ते काय आम्हाला तर माहीत नाही, तुम्हाला बी माहीत नसेल, पण मी जेवढं बाबांनो दाखवू इच्छितो की आम्ही रात्री किती त्याला शोधला काय केला, तर मित्रांनो व्हिडिओमध्ये बघा केलाय आपण, तर व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो. दगडी लगा एवढा मारतोय मानल्यावर लगा काय तो माणसातला हा एका लगा. हा बारकी पोरं बिर लगा म्हणावं लगा हाय ती. हा काय म्हणावं गावात काय बिहाचं वातावरण काय चालू करतात काय म्हणा. दगड मारते ती.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मित्रांनो. स्वागत कशाचं, इथं घरावनी दगड हाणायला लागले. कोण हाय गडी गावन झालाय मित्रांनो, बघू शकताय. काय आता इकडं आहे मी आलो, कोण दगड हाणतंय म्हणलं, बारक्या पोरगीला एका छोट्या दगड लागलाय, गडी गावना झालाय, बारक्या पोरगीला दगड लागलाय. गावात काय वातावरण होतंय तयार बघा की भ्याच. हा बघू शकता मित्र. अरे दडून फिडून हाणते ती नाही, पुढं येत नाही ती बाया. काय हे आई घाली आहे ती नाही, अशीच काय करते, दगड मार काय कर, खोड्या काढते ती. मग बघू शकताय बघा कसं बारका भाऊ आमचा इथं आहे. भया काय दिसतंय का? अंड या खाली या. उत्तम शेठ गायब झाला असलं कुठं तरी. हा आहे लगा उघडाय लगा बाह्या. हा कुठं आहे मला फक्त सांग. डीजे अभि काय लागा उघडाय लागा. ही कसं आहे माहिती आहे का, बारकी पोरं असते ती, चुकून माकून लागतो रे एखाद्या दगड आहे का ना. मग कसं कसं काय निघलं होतं?
काय दगड मारली जरा काय कोणी कडून, तात्याच्या रानाकडून.
होय.
दादा घोड्याचा सफराव पडली.
पोरगीला बी लागलेलं ना. हे इकडं भाऊ आमचा वर चढलाय, हे बघू शकताय, बघतोय वरनं.
इने आपण दिसतंय बघ शिरूया.
शिरूया म्हणजे देव कसं आहे माहिती आहे का अभि, एखादा पिदू बिदूड असला का नाही मग सुट्टी नाही रे अंधारात. अरे पण भया लागला बिगला काय झालं? होय लागतो करतो काय होतो. गोल्या इकडे की काय काय नेमकं झालं काय मला सांग.
मुलीला एक लागला, आमच्या पत्र्यावर दोन पडलं आणि सणात तुझ्या पत्र्यावर एक पडला.
हा.
आणि मुलीला एक लागला.
होय, पण दगड इकडनं रानातनं झाली का?
काय माहित.
होय. दगड कुठनं आली ती काय कळलं पाहिजे. हो तर मी लगेच आलो तर. कुत्रीला कुठं बाबा, चल या या राईट. काय लगा दगड घालते ते. चल रायफल रायफल राईट. हाय हाय इकडं इकडल्या साईडनं आली का दगड? अडचणीच्या साईडनं बरा तेवढा चांगला नियम आहे यार. नियमाडा पट्टो आलाय कुठनं दगड मारत. अहो बारकी पोरं आहे ती बाबा, नो बाहेर माणसं बसलेली असते ती, लागलं सागलं काय केलं. पाणी बी भरते ती, काय आता बोलायचं, काय करायचं मित्रांनो. बघा बारकी पोरं बसलेली असते ती घरात इकडे तिकडं, अचानकपणे मित्रांनो झाला विषय काय, दगड मारते ती लपून छपून. हे गावात कसं आहे भीतीचं वातावरण निर्माण होण्यागत झालंय सगळं, काय बोलायचं आता. हाड 2-3 वेळा इकडनं मित्रांनो हेलपड बिलपड मारून घेतलं फिर. चल रायफल चल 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 घरी हाड चल हा हाड. हायला तुला बी आता काय आम्हाला धरायला लागला काय तू.
काय बोलायचं, दगड मारणारे बी एवढा अतिशहाणा. काय असल्याच अंगावर घेऊन झोपल्यावर काय दिसतं या बघा मित्रांनो. हा हा अरे गावल्यावर हात म्हणजे हात मोकळं होणार की र. हा हाय हाय इकडं. अरे दगड कुत्रं गेलंय तिकडं कुठं. प्रिया तर मित्रांनो झाला होता विषय काय, मी घरातच होतो आणि आवाज आला की बाबांनो दगड मारलाय म्हणून.